नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025 यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे बालमानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी, यावरती 30 प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात. त्यासाठी आपण आजच्या या सेशनमध्ये 2011 ते 2024पर्यंत आलेले प्रश्न पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण दररोज फ्रीमध्ये 30 प्रश्नांचा सराव स्पष्टीकरणासह करत असतो मित्रांनो. ठीक आहे, सर्वांना माहिती आहे परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी आहे, म्हणजे जवळपास आपल्याकडे फक्त एक महिना शिल्लक आहे. त्यामध्ये आपल्याला जवळपास 30 प्रश्नांचा सराव डेली बेसिसवरती आपल्या ह्या चॅनलवरती करायला मिळत आहेत. ठीक आहे, यापूर्वी जेवढे काही व्हिडिओ झालेले आहेत ते सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचं सेशन असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीने डेली बेसिसवरती शिकायचे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदात तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे काय, जे परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे तेच आपण आपल्या ह्या चॅनलमध्ये फ्रीमध्ये शिकवत आहेत. ओके, ते पण आपल्याला स्पष्टीकरणासह आपले जेवढे काही कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे ते पूर्ण कन्सेप्ट आपण प्रश्नाच्या स्पष्टीकरणामध्ये करत असतो. ओके, त्यासाठी व्हिडिओ जेवढे काही आपण अपलोड केलेले आहे ते सर्व व्हिडिओ महत्त्वाचे आहे आणि इम्पॉर्टंट आहे. फक्त पेपरला आलेले प्रश्नच आपण या ठिकाणी घेत आहोत. 23 नोव्हेंबरला पेपर आहे आणि आपल्या ह्या चॅनलवरती 22 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला डेली बेसिसवरती व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. ओके, त्यासाठी जेवढे काही व्हिडिओज आपण अपलोड करणार ते पूर्णपणे बघायचं आहे. ठीक आहे, आता बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले होते. पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न असा केला होता की मानसशास्त्राचा अभ्यास करण्याचे कारण काय आहे, म्हणजेच नेमकं कारण काय आहे मानसशास्त्राचा अभ्यास करण्याचं. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी मध्ये वरीलपैकी सर्व. म्हणजे आता हे या ठिकाणी वरीलपैकी सर्व हे प्रश्नाचं उत्तर आहे. तर पहिले आपण पर्याय ए चेक करू. मानवी वर्तनाची समज विकसित करण्यासाठी, आता पहा मानवी जे वर्तन आहे, मानवी वर्तन आहे त्याची समज विकसित करण्यासाठी मानसशास्त्राचा अभ्यास करणं हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर पर्याय बी मध्ये वापरण्यात येणाऱ्या संशोधन अभ्यासाच्या पद्धतीची समज विकसित करण्यासाठी मानसशास्त्राचा अभ्यास करणं हे गरजेचं आहे, बरोबर. आता बघा वापरण्यात येणारे जी संशोधन आहे याचा अभ्यास करण्याची जी पद्धतीची समज आहे ती विकसित जर करायची असेल तर मानसशास्त्राचा जो अभ्यासक्रम आहे ते आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पर्याय सी मध्ये मानसशास्त्र व त्याचा अनुप्रयोग यांच्या व्यवहारिक व मूल्यप्रती कदर विकसित करणे हा पण महत्त्वाचा या ठिकाणी पर्याय आपल्याला दिसतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पर्याय डी मध्ये वरीलपैकी सर्व हे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये आणखी महत्त्वाची पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर करूया. आता पहा, मानसशास्त्राचा अभ्यास केल्याने व्यक्तीला मानवी वर्तन, मानवी भावना, विचार आणि क्रिया यांची जी सखोल समज आहे ती विकसित करता येते. बघा, मानसशास्त्राचा अभ्यास केल्याने काय होते तर व्यक्तीला मानवी वर्तन, भावना, विचार आणि त्यांची जी क्रिया आहे यांची सखोल समज विकसित करता येते. तसेच संशोधन व अध्यापनातील जी वैज्ञानिक पद्धतीचा वापर हे कसा करावा हे कशावरून समजते तर मानसशास्त्राचा अभ्यास केल्याने आपल्याला या ठिकाणी याची समज विकसित होते. त्याच्यासोबत मानसशास्त्राचे जे विविध क्षेत्रातील जसे की शिक्षण, आरोग्य, उद्योग, समाज व्यवहारिक महत्त्वही आपल्याला या मानसशास्त्राचा अभ्यास या अध्यापनातून आपल्याला याची महत्त्व किंवा व्यवहारिक महत्त्वही आपल्याला कळते. ओके, त्यामुळे वरील सर्व कारणे मानसशास्त्राचा अभ्यास करण्यास हे काय आहे तर इम्पॉर्टंट आहे, आवश्यक आहे. ठीक आहे, हे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. ठीक आहे, तुम्ही वहीमध्ये नोट करून पण ठेवू शकता. ठीक आहे, आता बघूया प्रश्न क्रमांक दुसरा. पहा काय विचारलेलं आहे आपल्याला या ठिकाणी, भारतीय परिस्थितींमध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया आहे. म्हणजे जी भारतीय परिस्थिती आहे याच्यामध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया आहे. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग, तर बघा, लोकशाहीची मूल्ये म्हणजेच डेमोक्रेटिक व्हॅल्यूज, विद्यार्थ्याच्या क्षमतेत वाढ म्हणजे enhancement of a student capabilities, त्याच्यानंतर शिक्षक एक तत्वज्ञानी व एक मित्र म्हणून म्हणजेच teacher as a philosopher and a friend. त्याच्यानंतर आता बघा, हे जे तिन्ही ऑप्शन बघितले हे तिन्ही ऑप्शन आपल्याला याच्याशी निगडीत दिसत आहे, जे की भारतीय परिस्थितीमध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया या तिन्ही ऑप्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, वरील सर्व म्हणजेच all of the above. Okay, आता लोकशाहीची मूल्ये बरोबर आहे. आता हे सर्व जे पॉईंट आहे ते आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये क्लिअर होऊन जातील. तर आता बघूया स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते. तर भारतीय शिक्षण पद्धतीचा जो मूळ उद्देश आहे ते केवळ साक्षरता किंवा नोकरी मिळवणे नसून एकंदरीत मानवी विकास साधणे आहे. पहा, आता जे भारतीय शिक्षण पद्धतीचं आहे याचा जो मूळ उद्देश आहे ते केवळ साक्षरता किंवा नोकरीच मिळवणे हे आहे का, तर नाही, तर मानवी विकास हे एकंदरीतपणे व्हायला पाहिजे, हे भारतीय शिक्षण पद्धतीचा मूळ उद्देश आहे. या तिन्ही गोष्टी परस्परांशी जोडलेल्या असून म्हणजे जे काही महत्त्वाचे आहे आपण ऑप्शन रीड केले ABC, हे तिन्ही ऑप्शन हे एकमेकाशी काय तर परस्परांशी जोडलेले असून भारतीय संविधानात आणि राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये जसे की उदाहरणार्थ NEP, ठीक आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी याचा फुल फॉर्म, या सर्वांना महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. म्हणजे कशामध्ये NEPमध्ये यांना सर्वांत महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. त्यामुळे चांगल्या शिक्षणाचा पाया या सर्व घटकांवर आधारित आहे. ओके, आता सर्वांचे पॉईंट क्लिअर झाले असतील. आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचाच प्रश्न आहे आणि परीक्षेला आलेले प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की बुद्धी शब्द डॅश डॅश भाषेतून आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी हा बुद्धी जो शब्द आहे हा कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, संस्कृत. एवढं लक्षात ठेवायचं आहे, बुद्धी हा शब्द संस्कृत या भाषेतून आलेला आहे. ओके, आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचाच प्रश्न असणार आहे. अचानक वाटणाऱ्या भीतीमुळे ही लक्षणे आढळतात. आता अचानक जी आपल्याला भीती वाटते त्यामध्ये काय लक्षणे आढळतात आपल्याला? तर या ठिकाणी बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी दिलेला आहे, वरीलपैकी सर्व म्हणजे ऑल ऑफ दिस. आता वरीलपैकी सर्व उत्तर आहे तर पर्याय ए आपण चेक करू, हृदयाचे ठोके खूप जलद होतात. पहा, अचानक जर आपल्याला भीती वाटली तर आपले जे हृदयाचे ठोके आहेत हे खूप जलद आपल्याला वाटतात, म्हणजे रॅपिड हार्टबीट या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जर अचानक आपल्याला भीती वाटली तर त्यामध्ये दुसरं लक्षण आपल्याला घाम येणे, म्हणजे स्वेटिंग आपल्याला फास्ट होते. ओके, घाम येणं हे आपल्याला लक्षण त्यामध्ये आढळतात. त्याच्यानंतर श्वासोच्छ्वास भरभर होणे म्हणजे रॅपिड ब्रीथिंग आणि हायपर व्हॅल्युएशन. ओके, हे आपल्याला या ठिकाणी हायपर व्हेंटिलेशन आहे मित्रांनो हे. तर हे आपल्याला तीनही लक्षणे यामध्ये आपल्याला आढळतात. कशामध्ये? तर अचानक वाटणाऱ्या भीतीमुळे. ओके, हे वरीलपैकी सर्व आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, तर स्पष्टीकरणामध्ये बघूया आणखी आपल्याला काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. या ठिकाणी अचानक वाटणारी भीती म्हणजे तीव्र भीती, जी आपल्याला अचानक तीव्र भीती वाटते, उदाहरणार्थ पॅनिकचा अटॅकच्या वेळी, ही मानवी शरीरातील फाईट ऑर फ्लाईट, यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवा लढा किंवा पळून जा, या नैसर्गिक प्रतिसादातून म्हणजे रिस्पॉन्स उद्भवते. या परिस्थितीत शरीर स्वतःला संभाव्य धोक्यासाठी तयार करतो, ज्यासाठी ॲड्रेनालिन नावाचा संप्रेरक म्हणजेच याला म्हणायचं आहे हार्मोन मोठ्या प्रमाणात सोडले जाते. अचानक आलेल्या भीतीमुळे हे सर्व लक्षणे आपल्याला एकाच वेळी आढळू शकतात. ओके, जेवढे काही आपल्याला या ठिकाणी लक्षणे दिलेली आहे ते एकाच वेळी आढळू शकतात. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 5वा काय दिलेला आहे पहा. डॅश डॅश म्हणजे ज्ञान संपादन करण्याची व ते लागू करण्याची क्षमता. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, बुद्धिमत्ता म्हणजेच इंटेलिजन्स. इंटेलिजन्समध्ये ज्ञान संपादन करण्याची व ते लागू करण्याची क्षमता होय. आता स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचेच पॉईंट आपल्याला दिलेले असतील ते या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. तर पहा, बुद्धिमत्ता म्हणजेच इंटेलिजन्स ही जी संकल्पना आहे ज्ञान आत्मसात करण्याची, तर्क करण्याची म्हणजेच रिझनिंग, समस्या सोडवण्याची म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्विंग आणि नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता दर्शवते. म्हणजेच या ठिकाणी नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजेच आपण ॲडॅप्टेशन म्हणायचं आहे. ओके, आता हे जे बुद्धिमत्ता आहे, इंटेलिजन्स आहे, ही संकल्पना जी आहे ती ज्ञान आत्मसात करण्याची, तर्क करण्याची, समस्या सोडवण्याची आणि नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्याची म्हणजे ॲडॅप्टेशन करण्याची ही क्षमता आपल्याला यामध्ये दर्शवते.
थोडक्यात जर म्हणायचं झालं तर या ठिकाणी ज्ञान संपादन करणे आणि ते यशस्वीपणे लागू करणे हेच एक बुद्धिमत्तेचं मुख्य कारण आहे किंवा कार्य आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर मित्रांनो आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला दररोज अशाच पद्धतीने फ्रीमध्ये जर शिकायचे असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला पहा अशा पद्धतीने बेल आयकॉनचं बटन दिसत असेल तर त्यावरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदात तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण 22 नोव्हेंबरपर्यंत आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने स्पष्टीकरणासह क्लासेस अपलोड करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच तुम्हाला जर याची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ जेव्हाही तुम्ही बघाल तेव्हा पूर्ण बघायचं आहे, म्हणजेच एक ना एक क्वेश्चन जर बघितलं आपण तर त्यामध्ये कन्सेप्ट आपले क्लिअर होतात. आणि मित्रांनो फक्त अर्धा तास आपल्याला बघायचं आहे, त्यामध्ये आपण जवळपास अर्धा सिलेबसच्या जवळपास आपण कव्हर करतो. ठीक आहे, त्यासाठी कोणताही व्हिडिओ बघत असताना पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आपला जो मन आहे इकडे तिकडे भटकू द्यायचा नाही. जो व्हिडिओ आपण प्ले केला तुला स्किप करायचा नाही मित्रांनो. ठीक आहे, एक ना एक पॉईंट आपल्याला त्या ठिकाणी बघायचा आहे आणि सोबतच लक्षात ठेवायचं आहे, वाटलं तर वहीमध्ये नोट्समध्ये आपण लिहू शकता किंवा ठेवू शकता. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण आता या ठिकाणी पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6वा, संतुलन आणि बोधात्मक असहमती ह्याची उदाहरणे आहे. म्हणजे या ठिकाणी पहा, असंतुलन आणि बोधात्मक जी असहमती आहे ह्याची उदाहरणे आहे. तर ह्या पर्यायापैकी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, बोधात्मक सुसंगतपणा, यालाच कॉग्निटिव्ह कन्सिस्टन्सी म्हणायचं आहे. आता स्पष्टीकरणामध्ये आणखी आपले महत्त्वाचे पॉईंट क्लिअर होऊन जातील. तर काय दिलेलं आहे बघा. आता या ठिकाणी बोधात्मक सुसंगतपणा म्हणजेच कॉग्निटिव्ह कन्सिस्टन्सीचा जो सिद्धांत आहे, बोधात्मक सुसंगतपणा कॉग्निटिव्ह कन्सिस्टन्सीचा जो सिद्धांत आहे, हा सिद्धांत सांगतो की लोक त्यांच्या विचार, श्रद्धा, मूल्ये आणि मनोवृत्तीमध्ये जे की कॉग्निशन, सुसंगती म्हणजेच कन्सिस्टन्सी किंवा मेळ राखण्याचा प्रयत्न करतात, जेव्हा विचारांमध्ये किंवा श्रद्धांमध्ये विसंगती म्हणजेच याला म्हणायचं आहे इनकन्सिस्टन्सी येते, तेव्हा एक अव्यवस्था, डिस्कम्फर्ट निर्माण होते. पहा, महत्त्वाचं वाक्य आहे या ठिकाणी. हा जो सिद्धांत आहे, काही लोक अशा पद्धतीने सांगतात की लोक त्यांचा जो विचार आहे, श्रद्धा आहे, मूल्य आहे किंवा मनोवृत्तीमध्ये जे सुसंगती किंवा मेळ राखण्याचा प्रयत्न करतात, जे विचारांमध्ये श्रद्धांमध्येही विसंगती येते, तेव्हाच त्याला अव्यवस्था, अस्वस्थता यालाच डिकम्फर्ट म्हणायचं आहे, निर्माण होते, ज्याला दूर करण्यासाठी व्यक्ती आपले विचार किंवा वर्तन बदलत असते. ठीक आहे, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुम्हाला बोधात्मक सुसंगतपणावरती जर या सिद्धांतावर जर प्रश्न आला तर हे जे महत्त्वाचे पॉईंट आहे हे आपल्याला त्या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. ओके, याच्यानंतर प्रश्न क्रमांक 7वा पाहायचा आपल्याला. बघा काय दिलेलं आहे, उच्च शिक्षणाकरिता संस्था निवडताना सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर शोधायचे लागेल ते आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपल्याला उच्च शिक्षणाकरिता संस्था निवडायचं आहे तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो प्रश्नाचं उत्तर आहे ते काय शोधावे लागेल आपल्याला, तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये दिलेलं आहे, वरीलपैकी सर्व. आता वरीलपैकी सर्व हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, तर मग पर्याय ए मध्ये बघूया महत्त्वाचं आहे का ते, काय ती संस्था योग्यरित्या मान्यप्राप्त आहे का. हा तर अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. जेव्हा आपण उच्च शिक्षणाकरिता संस्था निवडतो तेव्हा ती संस्थेला मान्यता प्राप्त आहे का हे चेक करणं महत्त्वाचं या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे की काय संस्थेच्या शिक्षकांनी त्यांच्या विषयात अधिकाधिक पदवी धारण केलेली आहे का. आता या ठिकाणी हा जो हा पॉईंट दिलेला आहे हा तर अतिशय इम्पॉर्टंट पॉईंट आहे, बरोबर की नाही. आता याच्यामध्ये जी संस्था आहे त्यामध्ये ज्या शिक्षकांची निवृत्ती असेल किंवा जो शिक्षक त्या संस्थेमध्ये शिकवत आहे, जर एखादा शिक्षक समजा गणितामध्ये पदवी केलेली असेल आणि त्यांना जर इतर विषय शिकवण्यासाठी जर आपण सांगितलं तर त्यांना तो अवघड जाईल. ओके, त्यांना पुरेसं ज्ञान विद्यार्थ्यांना देता येणार नाही. परंतु बाकी विषयाचं समजा गणित विषय हा सोडून जर दुसऱ्या शिक्षकांना जर गणित हा विषय शिकवण्याकरिता जर आपण त्या ठिकाणी ठेवलं तर यामध्ये गणित विषयाचा परिपूर्ण ज्ञान त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार नाही. त्यासाठी संस्थेमध्ये जो काही शिक्षक आहे त्यांच्या विषयात अधिकाधिक जर पदवी म्हणजे योग्य त्या विषयाची पदवी जर त्यांनी धारण केलेली असेल तर हा पण महत्त्वाचा प्रश्न त्यामध्ये शोधावा लागेल आपल्याला. ओके, उच्च शिक्षणाकरिता. आता याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे, अर्जदारांच्या गरजा भागवण्यासाठी हे संस्थान पात्र आहे का. म्हणजे जे अर्जदार आहे, अर्जदार किंवा जो काही विद्यार्थी आहे किंवा जो काही त्या संस्थेमध्ये शिकण्यासाठी जातो अर्जदार आहे, त्यांची जी गरजा आहे ती भागवण्यासाठी जी संस्थान आहे ती पात्र आहे का, ती त्याच्यामध्ये तशी ॲबिलिटी आहे की जी त्यांची गरजा आहे ती पूर्ण करण्यामध्ये ते सक्षम आहे का. हे तिन्ही घटक अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो आणि या तिन्ही घटकावरती सेपरेट प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हे प्रश्न जे आहे, जेवढे प्रश्न आहे ते सर्व प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. त्यासाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला ऑप्शनमध्ये, पर्यायामध्ये आणि स्पष्टीकरणामध्ये खूप सारे कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर होतात. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया मग काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट ते. या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचं उत्तर वरीलपैकी सर्व तर दिलेलं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये पहा, उच्च शिक्षणासाठी योग्य संस्था निवडताना विद्यार्थ्यांना विविध बाबींचा विचार करणे हे आवश्यक असते. कारण जसे की संस्थेला मान्यता प्राप्त आहे का, उदाहरणार्थ UGC, AICTE, NAAC, शिक्षकांची शैक्षणिक पात्रता कितपत उच्च आहे, तसेच संस्थेची जी सुविधा किंवा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांच्या गरजांना अनुरूप आहे का, म्हणजे विद्यार्थ्यांची गरजानुसार जर त्या ठिकाणी अभ्यासक्रम कंप्लीट करून देत असेल किंवा या सर्व गोष्टी एकत्रित विचारात घेतल्यासच संस्थेची गुणवत्ता आपल्याला निश्चित करता येते किंवा गुणवत्ता निश्चित होते. त्यामुळे योग्य उत्तर आपलं काय होतं तर वरीलपैकी सर्व होतं, याच कारणामुळे. ओके, आता तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. आपण पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 8वा. पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यामार्फत एखाद्या विद्यार्थ्याला पुरेशी प्रेरणा मिळू शकते, म्हणजे कोणाच्या मार्फत विद्यार्थ्यांना पुरेशी प्रेरणा मिळू शकते? तर ह्या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, पुरेशी जी प्रेरणा आहे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय बी चांगली शाळा. चांगली शाळा या ठिकाणी बघूया आपण स्पष्टीकरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते. ओके, म्हणजे आपले पॉईंट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. आता चांगली शाळा ही जी आहे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि प्रेरणेसाठी महत्त्वाची भूमिका बजावते. जे विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व आहे त्यांचा विकास आणि त्यांची प्रेरणा म्हणजे मोटिवेशन यासाठी जी महत्त्वाची भूमिका बजावते कोण, तर चांगली शाळा. आणि नंतर योग्य वातावरण, अनुभवी शिक्षक, सकारात्मक सहाध्यायी आणि प्रोत्साहनपर उपक्रम यांच्या माध्यमातून विद्यार्थ्याला सतत शिकवण्याची आणि प्रगती करण्याची प्रेरणा मिळते. कशामुळे? तर चांगली शाळा. आता शाळा निवडताना आपण त्या ठिकाणी यापूर्वीच प्रश्नामध्ये बघितलेलं आहे कशा पद्धतीने शाळेमध्ये किंवा शाळा निवडत असताना कोणते लक्षणे आपल्याला त्या ठिकाणी किंवा कोणत्या प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी बघायचे आहे ते आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. ओके, आता यानंतर आपण बघूया पुढचा प्रश्न. तुमचे या प्रश्नामध्ये काही डाऊट नसणार. आता आपण प्रश्न क्रमांक 9 पाहूया. बघा काय दिलेलं आहे या ठिकाणी ते, कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीच्या ज्या विशिष्ट मर्यादा पलीकडे आपण जाऊ शकत नाही तो अध्ययन क्रम वक्राचा टप्पा म्हणजेच डॅश डॅश होय. 2018 पेपर 1 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. आता पहा मित्रांनो, आपण जर कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीच्या ज्या विशिष्ट मर्यादा पलीकडे आपण जाऊ शकत नाही तो अध्ययन वक्राचा टप्पा म्हणजेच काय असणार आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, शारीरिक व मानसिक परिसीमा. आता या ठिकाणी आपण पर्याय सी मध्ये उत्तर बघितलेलं आहे. आता बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा काय दिलेला आहे पहा. औपचारिक अध्ययन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ते डॅश डॅश आहे. म्हणजे या ठिकाणी जी औपचारिक अध्ययन उपपत्ती आहे या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ते कोण आहे ते आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, जॉन डुई. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करूया. आता जॉन डुई हे जे आहे मित्रांनो हे एक रचनावादी म्हणजे कन्स्ट्रक्टिव्हिझम होते. आता जॉन डुई हे एक रचनावादी कन्स्ट्रक्टिव्हिस्ट याला शिक्षण तत्वज्ञ हे होते मित्रांनो. ठीक आहे, रचनावादी शिक्षण तत्वज्ञ होते कोणी, तर जॉन डुई. लक्षात ठेवा, याच्यावरती पण प्रश्न परीक्षेला विचारलेले आहे. त्यांनी मांडलेली जी उपपत्ती आहे, शिकणे म्हणजे अनुभवातून, प्रयोगातून आणि समस्या सोडवून ज्ञान निर्मिती करणे, यांनी जी उपपत्ती मांडलेली आहे कन्स्ट्रक्टिव्हिस्टची, यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की शिकणे म्हणजेच काय, तर अनुभवातून, प्रयोगातून आणि समस्या सोडून आपण यामध्ये ज्ञान निर्मिती करू शकतो. विद्यार्थ्याचा यामध्ये सक्रिय सहभाग आवश्यक असून शिकणे संपूर्ण प्रक्रियेतून अर्थपूर्ण व्हावे, हाच एक शिक्षकाचा मार्गदर्शक, आपण शिक्षकाला एक मार्गदर्शक किंवा फॅसिलिटेटर म्हणून या ठिकाणी विद्यार्थी हा स्वतः ज्ञान शोधत असतो. आता या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट म्हणजे जॉन डुईसाठी जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते दिलेले आहे. तर त्यांनी जी मांडलेली उपपत्ती आहे यामध्ये त्यांनी शिक्षण म्हणजे काय असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शिक्षक हा केवळ काय असते तर फॅसिलिटेटर असते, मार्गदर्शक असते. ओके, या ठिकाणी विद्यार्थी जो आहे विद्यार्थ्याचा यामध्ये सक्रिय सहभाग असायला पाहिजे. ओके, शिकण्यामध्ये विद्यार्थ्यांचा जर सक्रिय सहभाग नसेल तर यामध्ये विद्यार्थ्यांचा विकास होणार नाही. ओके, त्यासाठी ह्यांनी महत्त्वाचे पॉईंट जे दिलेले आहे तुम्ही वहीमध्ये नोट करू शकता मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा पहा काय दिलेला आहे. ज्या प्रक्रियेत प्रयोज्याला विशिष्ट चेतकाच्या आधारे विशिष्ट प्रकारे वर्तन करायला भाग पडले जाते, उदाहरणार्थ जर म्हटलं तर लाळ गाळणे हे वर्तन होण्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण केली जाते, त्यास डॅश डॅश असे म्हणतात. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय सी मध्ये दिलेलं आहे साधक अभिसंधान. आता हे या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचं उत्तर तर माहीत पडलं, पण याची पॉईंट जी आहे महत्त्वाची ती क्लिअर झाली का नाही, तर मग ते आपण स्पष्टीकरणामध्ये पॉईंट क्लिअर करूया. ठीक आहे, अशाच पद्धतीने मित्रांनो आपण जे काही पॉईंट आहे महत्त्वाचे पॉईंट आहे किंवा जे पॉईंट आपल्याला समजले नाही की जे मुद्दा समजला नाही ते आपण स्पष्टीकरणामध्ये कव्हर करत असतो. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुमचे जर मित्र किंवा फ्रेंड्स कोणी जर तयारी करत असेल TETसाठीची तर त्यांना नक्कीच आपल्या या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड तुमच्यासाठी स्पेशल फ्रीमध्ये अपलोड या ठिकाणी करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये आपण या ठिकाणी बघूया की साधक अभिसंधान म्हणजे काय. यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता इन्स्ट्रुमेंटल किंवा ऑपरंट कंडिशनिंग. हे जी आहे ही बिहेवियरिझममध्ये आपल्याला वापरण्यात येणारी एक संकल्पना आहे. साधक अभिसंधान हे जी आहे हे बिहेवियरिझममध्ये वापरण्यात येणारी एक संकल्पना आहे. यात वर्तन विशिष्ट परिणाम किंवा प्रोत्साहन मिळवण्यासाठी उत्पन्न केले जाते. उदाहरणार्थ जर बघितलं तर लाळ गाळणे हे एक वर्तन अन्नाच्या परिस्थितीत उपस्थितीत निर्माण केल्याने किंवा विशिष्ट परिस्थितीत निर्माण केल्याने होत असते, ज्यामध्ये प्रयोज्य व्यक्ती किंवा प्राणी परिणाम साधण्यासाठी वर्तन करतो. त्यामुळे हे जे आहे ते हे साधक अभिसंधान याला अशा पद्धतीने आपल्याला याची व्याख्या लक्षात ठेवता येते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते तुम्ही वहीमध्ये नोट्स करू शकता किंवा लक्षात ठेवू शकता. ओके, आता याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12वा पहा, महत्त्वाचा प्रश्न असेल. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली. आता यावरती प्रश्न परीक्षेला 100% येणार. ओके, आता सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन जी उपपत्ती आहे ही कोणी मांडली, तर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय डी अल्बर्ट बंडुरा. यावरती प्रश्न परीक्षेला वारंवार आलेले आहेत. आता स्पष्टीकरणामध्ये आपण काही महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर करूया. आता अल्बर्ट बंडुरा हे जे आहे हे सामाजिक शिक्षण म्हणजे सोशल लर्निंग थेरीचे प्रवर्तक आहेत. आता हे अल्बर्ट बंडुरा जे आहे हे सामाजिक शिक्षण थेरीचे हे प्रवर्तक आहे, त्यांची उपपत्ती सामाजिक निरीक्षण मूलक अध्ययन उपपत्ती म्हणजे ऑब्झर्वेशनल लर्निंग किंवा सोशल लर्निंग अप्रोच म्हणूनही ओळखली जाते. म्हणजे ह्याच सामाजिक शिक्षण थेरीलाच दुसरं नाव आहे, या उपपत्तीला दुसरं नाव आहे की सामाजिक निरीक्षणमूलक अध्ययन उपपत्ती. याला इंग्रजीमध्ये पण लक्षात ठेवू शकता सोशल लर्निंग अप्रोच म्हणूनही ओळखले जाते. यामध्ये विद्यार्थी इतरांच्या वर्तनाचे निरीक्षण करून आणि त्याचे परिणाम पाहून नवीन वर्तन आत्मसात करतो. बघा, हे महत्त्वाचं पॉईंट आहे. या उपपत्तीमध्ये विद्यार्थी जो आहे इतरांच्या वर्तनाचे काय करतो, निरीक्षण करतो आणि त्यानुसार त्यांचा जो परिणाम आहे तो परिणाम पाहून आपल्या नवीन वर्तनात ती काय करते, आत्मसात करत असते. उदाहरणार्थ जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे किंवा आपला जो डाऊट आहे ते क्लिअर होऊन जातं. पहा, विद्यार्थी शिक्षक किंवा मित्राचे उदाहरण पाहून नवीन कौशल्य, नियम किंवा वृत्ती शिकत असतो. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13वा. पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅश डॅश हा होय. आताच आपण बघितलं साधक अभिसंधान म्हणजे काय, त्याची संकल्पना आपण क्लिअर केलेली आहे. आता या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय बी, BF Skinner. आता या ठिकाणी काही महत्त्वाचे जे पॉईंट आहे या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून ते या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. आता पहा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की BF Skinner हे जे आहे हे ऑपरंट कंडिशनिंगची काय आहे तर मुख्य प्रवर्तक आहे. आपण आत्ताच बघितलं, यालाच इन्स्ट्रुमेंटल कंडिशनिंग म्हणायचं आहे किंवा ऑपरंट कंडिशनिंग म्हणायचं आहे. साधक अभिसंधान जो आहे, इन्स्ट्रुमेंटल कंडिशनिंग जे आहे, यामध्ये वर्तनाचा परिणाम म्हणजेच रिवॉर्ड पेनल्टी या त्या वर्तनाच्या पुनरावृत्तीवर प्रभाव टाकतो. हे जे आहे प्रभाव कशाचा, साधक अभिसंधानचा ह्या वर्तनाचा पुनरावृत्तीवर काय करतो तर प्रभाव टाकत असतो. तर स्किनरच्या मते एखाद्या कृतीस प्रोत्साहन मिळाले तर ती कृती पुन्हा केली जाते आणि न मिळाल्यास ती कमी केली जाते. उदाहरणावरून आपल्याला या ठिकाणी पॉईंट क्लिअर करायचा आहे. बघा, आता जे चांगले विद्यार्थी किंवा विद्यार्थी चांगले वर्तन केल्यावर बक्षीस मिळवतो त्यामुळे त्याचे वर्तनामध्ये काय होते तर अधिक वाढ होते. ओके, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट दिलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा. आता एक बघा काय दिलेला आहे, अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञाने मांडली. आता अध्ययनविषयक जी क्षेत्रीय उपपत्ती आहे ही कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली तर या प्रश्नाचं उत्तर आहे कुर्ट लेविन. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे, महत्त्वाचेच पॉईंट असणार आहेत. आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे कुर्ट लेविन हे फील्ड थिअरी क्षेत्रीय मानसशास्त्राचे प्रवर्तक आहे. म्हणजे हे जे आहे कुर्ट लेविन हे फील्ड थिअरी म्हणजेच क्षेत्रीय मानसशास्त्राचे हे काय आहे प्रवर्तक आहे. त्यांच्या मते म्हणजे कुर्ट लेविनच्या मते प्रत्येक व्यक्ती किंवा विषय हा एक संपूर्ण क्षेत्र किंवा परिस्थितीच्या नेटवर्कमध्ये अस्तित्वात असतो, ज्यामध्ये अनेक घटकाचा परस्पर संबंध असतो. अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती म्हणजे सब्जेक्ट सेंटर फील्ड थिअरी अशी सांगते की शिक्षण म्हणजे केवळ माहितीची संकल्पना किंवा माहितीचा संकल्पना नाही, तर विद्यार्थ्याचा अनुभव, वातावरण, उद्दिष्ट आणि प्रेरणा यांचा संपूर्ण क्षेत्रात्मक विचार यामध्ये आवश्यक आहे. ओके, आता हे जे महत्त्वाचे याच्यामधले पॉईंट आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सोबतच वहीमध्ये नोट पण तुम्ही करू शकता मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पेपरला आलेले प्रश्न बघितलेले आहे. पुढच्या सेशनमध्ये आपण याच्यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न बघूया. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करण्याचा रेशो खूप कमी दिसतोय. ओके, परफॉर्मन्स कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी वाटतो त्याची पण प्रतिक्रिया द्यायची आहे मित्रांनो. ठीक आहे, काही जर तुम्हाला आणखी प्रश्नामध्ये डिफिकल्टी असेल तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळू शकता. आपण त्याच्यावरती पण कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. ठीक आहे, अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती शिकत राहा. तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेसेज करवायचा आहे, मी तुम्हाला 100% त्या मेसेजचा रिप्लाय देणार. ओके, त्यासाठी व्हिडिओ जेवढे काही आपण अपलोड केलेले आहे ते सर्व व्हिडिओ TET परीक्षा 2025साठी महत्त्वाचेच असणार आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या या चॅनलवरचे बघायचं आहे आणि तुम्ही जर वहीमध्ये नोट करून ठेवले तर अधिकच चांगलं होईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन काही सेकंदात मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बघत असाल आपल्या या चॅनलवरती आपण डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत आणि आपल्याला यामध्ये कुठलाही चार्जेस देण्याची आवश्यकता नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यासाठी व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे ते वहीमध्ये नोट करत चला. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.